सादेपूर येथे पाण्याच्या टाकीचे काम करणारा कामगार जखमी होण्यास कारणीभूत ठरणाऱ्या दोन ठेकेदारांवर मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास ठेकेदार इमाम उडचण, राहणार बिजापूर नाका, सोलापूर व सचिन राजपूत, राहणार सादेपूर, तालुका दक्षिण सोलापूर यांनी कंत्राट घेतलेले सरकारी पाण्याच्या टाकीचे काम दक्षिण सोलापूर तालुक्यातील सादेपूर येथे चालू होते. ठेकेदार इमाम उडचण यांनी फिर्यादीला जबरदस्तीने हैगईने सुरक्षेची कोणतीही साधने अथवा जाळी न पुरवता टाकीवरील बीममध्ये माल भरण्याचे काम करण्यास भाग पाडले. फिर्यादी सदरचे काम करीत असताना खाली पडल्याने फिर्यादीच्या कमरेच्या उजव्या मांडीला व मणक्याला गंभीर दुखापत होण्यास कारणीभूत झाले आहे. म्हणून ठेकेदार इमाम उडचण आणि सचिन राजपूत या दोघांवर मंद्रुप पोलीस ठाण्यात दिनांक सोळा मार्च रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हवालदार गुंडाळे हे करीत असल्याची माहिती सोलापूर ग्रामीण पोलिसांकडून रविवारी प्रेसनोटच्या माध्यमातून देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.